अति झालं, डोक्यावरनं पाणी गेलं. नाही आज काय तो सोक्ष मोक्ष लावूनच टाकूया.
अहो सासूबाई, पण कुरकुंब्याच्या जाळ्यात अडकलोय आपण, यांना जाब विचारून काय होणार आहे?
कुरकुंबे नावाची कीड त्यांनीच तर गावामध्ये आणली ना, त्यांनी मुद्दाम हे कुबाड रचलाय. यांना जा विचारणार नाही तर मग कुणाला विचारणार?
सासूबाई, सासूबाई ऐका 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 माझं, असं करू नका, ऐका.
काय असं करू नका? तुमचं ऐकलं म्हणून तर थोबाडावरती पडलो ना आपण. वा बाजूला. व्यंकट भाऊजी, व्यंकट भाऊजी,
अहो वहिनी, काय एवढ्या मोठ्या मोठ्यांदा ओरडताय? आत्ता शकुंतलाला जरा डोळा लागत होता.
भाऊजी इथं माझ्या घरादाराला आग लावली तुम्ही आणि वरनं विचारताय काय झालं म्हणून. ते असं सगळं करून सवरून नामा निराळं कसं काय राहता येतो तुम्हाला?
वहिनी, नेमकं काय झालंय?
बाजावय बाबा, सासूतपणाचं सोंग आमच्या व्यंकट भाऊजींना भारी जमतं ना.
मोठ्या बाई, यांच्यावर असे फुकाचे आरोप करू नका. मी नाही ऐकून घेणार.
शकुंतले, यांनी लावलेल्या आगीच्या झळा ज्यांना लागतात ना तेच बोलतात. त्या जन्मीचे हिशोब करतात व्यंकट भाऊजी आमच्या बरोबर कुणाच ठाऊक.
वहिनी ऐका, हे असं उगाच आदवा तदवा बोलण्यापेक्षा नेमकं काय झालंय ते सांगा.
तुम्हीच आणली ना ती पुंडलिक कुरकुंबे नावाची कीड आपल्या गावात.
मी? अहो मी त्यांना ओळखत सुद्धा नाही.
खोटं बोलताय तुम्ही.
तुला सासरे बुवा, ते पुंडलिक महाराज स्वतः बोलतायत की व्यंकट महाराजांच्या परवानगीने चालू आहे आम्ही विठूच्या वाडीत कीर्तन सेवेसाठी.
हे बघा, या सगळ्यामध्ये तिळ मात्र सुद्धा सत्य नाही.
नाही कसं, हेच खरंय. गोविंद महाराज दिग्रसकरांच्या गादीचा वारसा माझ्या आदोक्षकडे जातो म्हणून पोटात दुखताय तुमच्या. त्याच्या वडिलांप्रमाणेच त्याला पण गादी मिळू नये म्हणून प्रयत्न चाललेत तुमचे.
मोठ्या बाई, अहो काय बोलताय तुम्ही? तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. व्यंकू महाराज असं कधी करणार नाहीत. अहो स्वतःच्या मुलापेक्षा जास्त प्रेम करतात तो अधोक्षजवर.
गप, एक शब्द बोलायची गरज नाही. मुळावरती जन्माला आलीये माझ्या. मी पाहते ना, जेव्हापासनं तू या घरामध्ये आलीयस ना तेव्हापासनं या घरानं एक दिवस पण चांगला पाहिलेलं नाहीये. मला नीट आठवतंय, तुमचं घर जळलं तेव्हा व्यंकट भाऊजींनी यांना मध्ये घातलं आणि तुला घरामध्ये आणलं का? तर मोठेपणा.
मोठेपणा हवा होता यांना, उदो उदो करून घ्यायचा होता ना यांना. यापूर्वी पण हेच करत आलेत आणि यानंतर सुद्धा हेच करणार.
हे बाई, हे असलं काही करण्याची गरज नाहीये यांना.
गरज नाही, गरज कशी नाही? स्वतःला मिळणार महत्व डोक्यात चढलंय यांच्या. लोकांनी फक्त यांचेच गुण गावेत यासाठी व्यंकट भाऊजी काहीही करू शकतात, बरोबर ना? तुम्हाला पुरतं ओळखते मी व्यंकट भाऊजी.
मोठ्या बाई बास.
सुन पण तालावरती नाचते यांच्या. तुम्ही मुद्दाम ही धोंड माझ्या आदोक्षाच्या गळ्यात बांधली.
आई, अगं असं नको बोलूस तिला.